हो, मोबाईल दाखवतो.
म्हणजे कुठं हे समोरचे घर.
हे बघा, ही जी सगळी लागली आहे ना, ही सगळी आपलीच आहे.
हा. म्हणजे ह्या बांधापासून त्या बांधापर्यंत.
हा, त्या बाजू, त्या बांधापासून ही सगळी आपलीच आहे.
हो हा.
ओ भाऊ, भाऊ.
हे कोण?
हा, अरे हा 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 आपला.
काय?
हा, अच्छा.
अरे तुम्ही जागा ऐकायच्या म्हणता, कोणाला इचरून जागा ऐकता?
हा. अरे आमची आहे, आमची आहे.
हा, आमची आहे.
हो.
आम्ही कुठनं वरनं पडला आणि खाली गेलो काय?
अरे अरे हो, तुम्हाला दिली ना मागं आम्ही.
आम्हाला दिली होती, मोठे शहाणे आले होते.
मग मग ते मागं माझ्या आमच्या बापसांनी नाही दिलं ना तुम्हाला?
हो, काय कुठं दिली आम्हाला? अरे तुमच्या बापसान दिला तर त्या कातलात काय मुतायचा काय तिथं?
हो, जागा तुमच्या का तुमची आहे?
अरे जागा आमचीच आहे, म्हणजे माझीच आहे, याचा पण बाप्पाचं नाव आहे.
तुम्ही एजंटगिरी करताय, मग एजंटगिरी करायची नीट करायची, पहिली सगळी माहिती घ्यायची.
नाही ना,
अरे ह्यांच्या अरक्यांवर नादाला लागू
तू काय घाबरू नको.
ते तुमच्या.
नकोस.
हो, अरे काय आहे, असं नाही.
अरे हे या ना ह्यानी हे एक जागेचे
अरे पण तुम्ही जागा घ्याल, तुम्ही असं कसं बोलता? एक काम करा, तुम्ही तुमचा निस्तारा, मग मला फोन लावीन सावकाश टायमावर.
अरे थांब ए बाबा, ए अरे ऐक ए, अरे ना, अरे ही बघून तरी.
नको नको, जाताय मी, जाताय. व्हायच्यावर मारतील ना, व्हायच्यावर मारतील ना.
अरे तू एक गप बाबा, एक तर कुठून शोधून आणलाय तू पण.
हे बघ, ही कमी आहे बारकी शोधून ना बाबा, इथं तुला माहित नाही आता अशी परिस्थिती आहे. हाय एक एजंट लोक आहेत ना, एक एक जागा चार चार लोकांना विकतायत, तुला माहित आहे?
हा, काय रे?
मी नाही, मी नाही, मी नाही.
हा, खरं खरं आहे ना?
मग अरे आमच्या कुठं
खरा खरा मी नाही.
अरे खरं आहे म्हणता.
आहेत जागा त्या त्या पण तुम्ही इथं ऐकू, आम्हाला काय पुंजीवर बसवताव का काय?
अरे मी नाही ना, तो दुसरा. पुंजी नको, आपण बांध ठेवतो बसायला, आपण जागा ऐकू.
हा?
अरे बरा झाला मला सांगितलं असो.
माहिती हा जागेत कुणी पाय ठेवायचा ना, हात ठेवला ह्याच्या
अरे पण हे बघ, तुझी एकट्याची नाही, माझे पण नाव आहे.
पुढे जर इथं पाय ठेवलेला दिसला तुम्हाला, हे असलं कोण लुच्चे लपंगे घेऊन आले, असे लुच्चे लपंगे घेऊन आले
हो पण तुम्ही निस्तरा, मी बा येताय, मी जाताय, तुम्ही निस्तरा,
अरे पण आमच्या पार्टनर कुठे येतात?
तर हा रस्त्याच्या खाली तुम्हाला
तुम्ही जाता.
अरे पार्टनर कुठे आहे?
काय
तुम्ही
तुम्ही असाच करतो नेहमी नेहमी असाच करतो.
पार्टनर तुम्हाला? हा? तुम्ही अशी विचारता का?
ए गप रे.
अशा होता काय? हा काय व्यवहार आहे का तुमचा? हा?
गावात बोर्ड लावलेला आहे आमचा, सगळ्यांनी सावध.
आमच्यावर कोण बोलता का तुम्हाला? हा?